नमस्कार. आज आपण एक अवघड टॉपिक घेणार आहोत. म्हणजे टॉपिक अवघड नाही आहे, पण तसं मूल तुमच्या घरात असेल तर तुम्हाला फार अवघडल्यासारखं होतं, म्हणून हा अवघडलेला टॉपिक आहे. एक दहा ते पंधरा टक्के मुलं ही अंतर्मुख असतात. अंतर्मुख म्हणजे काय, की ज्या व्यक्तीला स्वतःच्याच सहवासामध्ये बरं वाटतं, फार इतर लोक त्यांना गोळा करून समोर आलेल्या प्रत्येक माणसाशी गप्पा मारायची, हसून खिदळून बोलायची हौस नसते. इनफॅक्ट त्यांना एकट्याला बसायला आणि स्वतःच्या जवळच्या ग्रुपमध्ये काम करायला फार आवडतं. लोक त्यांच्या अंगावर आल्यासारखं त्यांना वाटतं, त्याच्यामुळे ते लोकांना टाळतात. आणि निसर्गाचा चमत्कार बघा, अशी अंतर्मुख मुलं नेहमी अशा घरात जन्माला येतात की जिथे सगळे शाहरुख खान आहेत. त्यामुळे त्या पालकांना आपलं मूल हे फारच अवघडलेलं वाटतं. कधीकधी असंही होतं की पालक ह्याला चित्रविचित्र लेबल्स देतात. एक अत्यंत चुकीचं लेबल जे या मुलांना पालक लावतात ते म्हणजे माझा मुलगा अँटी सोशल आहे. आता अँटी सोशल म्हणजे काय हो? शास्त्रीय भाषेमध्ये अँटी सोशल म्हणजे जे लोक समाज विघातक कृत्य करतात त्यांना अँटी सोशल म्हणतात. अँटी सोशल एलिमेंट्स म्हणजे गुंड, मवाली, दंगेखोर ह्यांना अँटी सोशल म्हणतात. जी मुलं अंतर्मुख असतात, ज्यांना समाजामध्ये फार जायला आवडत नाही किंवा खूप लोकं गोळा करायला आवडत नाही, त्यांना ए सोशल म्हणतात किंवा सिलेक्टिव्हली सोशल म्हणतात, की काही ठराविक लोकांबरोबरच ते कम्फर्टेबल असतात, अख्ख्या दुनियेबरोबर नाही. हा स्वभावाचा जन्मतः आलेला गुण आहे. काही मुलं ही अशा प्रकारेच स्वभावाने जन्माला आलेली असतात. ह्याचा जेव्हा अतिरेक होतो तो काही काही आजारांमध्ये दिसतो की टोकाची सोशल एन्झायटी आहे किंवा ऑटिझमसारखा काही डेव्हलपमेंटल इश्यू आहे, तर अंतर्मुखता ही प्रॉब्लेम लेव्हलला जाते, आजार लेव्हलला जाते. पण दहा ते पंधरा टक्के मुलं ही अगदी व्यवस्थित, सुखी, स्वतःच्या कंपनीमध्ये आनंदी असलेली असतात, जवळच्या कुटुंबियांबरोबर आनंदी असलेली असतात. आता या अंतर्मुख मुलांचं काय करायचं? तर पहिली गोष्ट म्हणजे हा विषय लगेच ऐरणीवर घेऊन तो सोडवायचा आहे आणि मी काहीही करीन पण माझ्या पोराचा शाहरुख खानच करून सोडीन, असे उद्योग करायचे नाहीत. कारण तुम्हाला जो स्वभावाचा पोत नाही आहे, तुमच्या स्वभावासाठी जी गोष्ट सहज शक्य नाही आहे किंवा अडचणीची आहे, तिथे जर तुम्हाला बळजबरीने कोंबायचा प्रयत्न केला तर उलट तुमची एन्झायटी वाढते आणि ही मुलं अजून जास्त अंतर्मुख होतात आणि चिडचिडी पण व्हायला सुरुवात होतात.
आणि मग ती थोडी मोठी होतात तेव्हा ते अतिरेकी स्टेप घेऊन रूममध्ये बसून दारच बंद करून टाकणार, मी तुमच्याबरोबर कुठे येणारच नाही, घरात कुणी येणार येऊच द्यायचं नाही, आलं तर मी निघून जाईन किंवा रूममध्ये जाऊन बसेन, मी घरात आहे हे त्यांना सांगू नका, इतक्या टोकाला जातात. त्यामुळे बळजबरीने त्यांना लोकांकडे नेणे किंवा लोकांच्या हातात देणे किंवा लोकांशी बोलायला लावणे असे कार्यक्रम करू नयेत. मग आता तुम्ही म्हणाल की अशा प्रकारे जर आम्ही त्यांना शील्ड करत राहिलो तर ते हळूहळू स्वतःच्या पूर्णपणे कोशात निघून जातील आणि समाजाशी काही संबंधच ठेवणार नाही. ही तुमची शंका बरोबर आहे. त्याच्यावर साधा उपाय असा करायचा असतो की तुम्ही जिथे कुठे जाल तिथे त्या मुलाला बरोबर येऊ दे. मूल असो म्हणजे मुलगा असो मुलगी असो, अंतर्मुख हे दोन्हीकडेही असतात, तर त्यांना बरोबर येऊ दे, पण त्यांना तुमच्याजवळ शांतपणे थांबू दे. किंवा ते ज्या व्यक्तीला किंवा मुलांबरोबर खेळायचं निवडशील, बोलायचं निवडतील, तेवढ्यापुरतं त्यांना सोशलाइज होऊ दे. प्रत्येक ठिकाणी त्यांचं प्रदर्शन मांडून किंवा आता ह्यांच्याशी बोल, या काकाशी बोल, त्या मावशीशी बोल, या आंटीशी बोल, असं त्यांना धक्का मारायचा नाहीये की आपण इथे चार चौघात आहोत, आपण शांतपणे आपल्या पद्धतीने हवं तेव्हा इंटरॅक्ट करू शकतोय किंवा फक्त बघू शकतोय, ऐकू शकतो आहे, वावरू शकतो आहे, आपल्या अंगावर काही येत नाहीये. हा अनुभव फार महत्त्वाचा आहे, कारण हा अनुभव जमा व्हायला लागला की मग ते हळूहळू स्वतःच्या कोशातनं बाहेर येऊन इतर लोकांशी ओळख करून घ्यायची किंवा निदान ओळख दाखवायची तरी सुरुवात करतात. त्यामुळे त्यांना घेऊन सगळीकडे जा, पण हे जे सतत अंगावर येणारे नातेवाईक असतात त्यांच्यापासून त्यांना वाचवा. ते जर म्हणाले की अरे काय ग, हा तर बोलतच नाही किंवा ही तर बोलतच नाही, तर शांतपणे आपल्या बाळाच्या खांद्यावर हात ठेवून हो तो जरा शांत आहे स्वभावाने असं म्हटलं तरी चालतं. नाही नाही त्याला लोकांशी बोलायला आवडत नाही, नाही ना तो थोडा ना घाबरटच आहे, असले त्यांना लेबल्स लावायची गरज नाही. माझं मूल शांत आहे हे त्याच्यासाठी अत्यंत पॉझिटिव्ह विशेषण आहे आणि सत्य पण आहे. त्याला जेव्हा बरं वाटेल तेव्हा तो बोलेल, त्याची तयारी होईल तेव्हा तो बोलेल, असं म्हणून ती गोष्ट सोडून दिली तरीही चालते. घरी जेव्हा लोक येतात तेव्हाही त्यांना काहीतरी स्पेसिफिक जबाबदारी देऊया मुलांना, की तू पाणी भरून आणशील किंवा तू लोकांची ताटं वाढशील किंवा तू काय हवं नको ते बघशील. अशा प्रकारे त्यांना आसपास असू दे, त्यांच्यावर जबाबदारी असू दे, लोकांबरोबर असल्याचा आनंद असू दे, पण ते जेव्हा बोलायला तयार होतील तेव्हाच त्यांना बोलू दे. बळजबरीने त्यांचे मित्र करणे, आलेल्या लोकांना त्यांच्या अंगावर सोडणे किंवा त्यांना आलेल्या लोकांच्या समोर काहीतरी कार्यक्रम बळजबरीने करायला लावणे हे थांबवूया. कारण अंतर्मुख मुलं ही पुढे जाऊन मोठी होतात तेव्हा मोकळी होऊ शकतात.
त्यांच्या लहानपणचे अनुभव जर खूप निगेटिव्ह नसतील तर ही ए सोशल किंवा सिलेक्टिव्हली सोशल असलेली मुलं पुढे जाऊन व्यवस्थित नाती टिकवतात, मित्रमंडळी करतात, सगळं व्यवस्थित होतं. पण तो धीर धरणं गरजेचं असतं. त्यामुळे त्यांना घेऊन सगळीकडे जा, पण त्यांची मिरवणूक काढू नका. एवढी साधी जरी काळजी घेतली तरी अंतर्मुख मुलांना काही प्रॉब्लेम येत नाही आणि ती सुखाने तुमच्याबरोबर मोठी होतात. नमस्कार.